मी पांडुरंग गुणवंतराव कुंभार, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद कळंब. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतो आहे. कळंब शहरासाठी जवळपास 54 कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली आहे. 54 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली असताना बऱ्याचशा शहरामध्ये जवळपास 15 कोटीच्या आसपास कामं रस्त्याचे आणि नालीचे पण मंजूर झालेले आहेत. आम्ही मुख्याधिकारी यांना गेल्या 2 महिन्यापासून सांगतो की बाबा, पाणी पुरवठ्याची कामं संपल्यानंतर आपण रस्त्याचे आणि इतर बाकीचे जी कामं शहरातले करावेत. कारण का की जर पाणी पुरवठा रस्त्याचे आज काम केले तर परत पाणी पुरवठ्यासाठी आपल्याला सर्व रस्ते खोदावे लागणार आहेत आणि ते शासनाच्या पैशाचं, जनतेच्या पैशाचं हे सगळं नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही 3 महिन्यापासून कळंब शहराच्या मुख्याधिकारी, मार्केट कमिटीचे सचिव, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर आणि महाराष्ट्र शासन मुख्य सचिव हे सर्वांना आम्ही लेखी पत्राद्वारे विनंती केली, पण 3 महिन्यापासून आम्हाला कोणीही प्रतिसाद दिला नाही. म्हणून नागरिकांच्या आणि शहराच्या, कारण डिकसळ बाजूला डिकसळ म्हणून गाव आहे, मोठं गाव आहे डिकसळ, म्हणजे जवळपास 10 कोटी रुपयाचे कामं झाले होते रस्त्याचे आत्ता एक वर्षापूर्वी. आणि त्यानंतर पाणी पुरवठ्याची कामं पूर्ण गावच्या गाव पूर्ण खोदून टाकलं आहे. नागरिकांची खूप मोठी अडचण झाली सध्या. म्हणून आम्ही मुख्याधिकाऱ्यांना वारंवार विनंती केली, पण मुख्याधिकारी ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हत्या. त्यांचा काय हेतू होता हे काम मुद्दाम करण्यामध्ये, गुत्तेदाराच्या समर्थनात आणि स्वतःच्या कसलं लालसा होते त्यांना आम्हाला माहिती नाही. कारण शासनाकडं तरतूद आहे की हे जरी काम आपण तुम्ही थांबलं तरी निधी परत वाढवून देण्याची वगैरे तरतूद होती. म्हणून नाविलाजास्तव आम्हाला संभाजीनगर येथील उच्च न्यायालयामध्ये जावं लागलं. न्यायालयामध्ये आम्ही जनहित याचिका दाखल केली. जनहित याचिका दाखल केल्यानंतर कोर्टानं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि सर्व कामाला, कळंब शहरातल्या कामाला स्थगिती दिलेली आहे. तरी पण आम्ही आज नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी यांच्या नावाने आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव यांच्या नावाने हा अर्ज दिलेला आहे. त्याला नक्कल जोडली. नक्कल जोडून अर्ज दिला की बाबा आतापर्यंत तुमची जी कामं चालू आहेत ते कामं आपण तात्काळ बंद करावेत, जेणेकरून न्यायालयाचा अवमान होणार नाही. धन्यवाद.
सदरील काम बंद, स्टे मिळाला असून तरीसुद्धा कामं चालू आहेत.